नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत एकदम खमंग खुसखुशीत पोह्याचे पापड वाळवण स्पेशलमध्ये. तर पाहू शकता कसे तिप्पट फुलतायत आणि एकदम खुसखुशीत बनतात आणि झटपट बनतात. वेगळी पद्धत वापरलेली आहे, त्यामुळे बिलकुल शिजवण्याचं कसं शिजवायचं ह्याचा काही त्रास नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदा नक्की बनवून पहा. अशा पद्धतीने मस्त फुलल्यात, पाहू शकता. वा, खूपच छान झाल्यात. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे पाव किलो पोहे घ्यायचेत आणि कपानी मोजून घेते आता. हे 3.5 कप पोहे घेतलेले आहेत पाव किलो मोजून आणि गाळून घ्यायचे ते आता, म्हणजे त्यामधील बारीक जो चुरा असतो किंवा काही कचरा असेल तर तो बाजूला निघतो, त्यामुळे आपल्याला गाळून घ्यायचे. अशा पद्धतीने गाळून घ्यायचे आणि गाळून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि आपल्याला ह्याचा आता मिक्सरच्या जारमध्ये छान असे पीठ करून घ्यायचे. आणि हे गाळून घ्यायचे, म्हणजे यातलं थोडंसं जाडसर राहिलेलं परत आपल्याला दुसऱ्या वेळेच्या बॅचमध्ये आपल्याला ते पण बारीक करून घ्यायचे पीठ बनवून. हे अशा पद्धतीने हे पीठ आता आपल्याला पीठ मोजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्या हिशोबाने पाणी टाकण्यासाठी. तर हे 1 कप आणि पोह्यापेक्षा पीठ कमी होतं आणि हे अर्धा कप भरते.
हे अर्ध्याला थोडंसं जास्त आहे, आपल्याला त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. तर हे पीठ आपलं पोह्याचं, तीळ घेतले 2 चमचे, मिरची पावडर घेतली अर्धा चमचा, मीठ घेतलंय आणि हिंग आणि पापडखार घेतलाय 1 टीस्पून. आणि मीठ आपल्याला 1 चमचा घालायचा आहे किंवा थोडं कमी घातला, अर्धा चमचा घातला तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. आणि शक्यतो वाळवण्याला कमी मीठ वापरायचे. तर आपण आता जेवढं पीठ झालंय तेवढंच पाणी घालायचंय. वाटल्यास थोडंसं घट्ट वाटलं तर नंतर वरून थोडंसं वापरणार आहोत. हे 1.75 कप पाणी घातलेलं आहे आणि दुसरं पाणी गरम होण्यासाठी ठेवले, जर कमी पडले तर टाकण्यासाठी हे हिंग टाकायचं आहे, मिरची पावडर, तीळ, तिळामुळे छान टेस्ट लागते पापड. आणि हे पापड खार आणि हे मीठ घातलंय अर्धा चमचा. त्याला उकळी आली की आपल्याला हटून घ्यायचे. त्याला उकळी येऊ द्यायची छान मीडियम ह्याच्यावर, मीडियम फ्लेमवरती. तर उकळी आलेली हे पीठ आपल्याला त्यामध्ये टाकून हटून घ्यायचे विस्करने. आणि आता गॅस थोडासा फ्लेम कमी करायची आणि आपल्याला हे पीठ असं व्यवस्थित हटून घ्यायचे, गुठळ्या होणार नाहीत अशा पद्धतीने. मस्त असं छान मिक्स करून घ्यायचे.
शक्यतो जाड बुडाचं भांडं वापरायचे. थोडंसं अजून अर्धा कप मोकळे आलेलं पाणी घातले, कमी पडलं म्हणून. पोह्यांना थोडं जास्त पाणी लागतं त्यामुळे. छान मिक्स करायचं आहे आता. आणि आता ह्याला खाली चिटकू नये म्हणून आपल्याला अजून थोडंसं 3-4 चमचे पाणी घालायचे, म्हणजे खाली चिकटल्या जाणार नाही ह्यासाठी. थोडंसं 2-3 चमचे पाणी घातले म्हणजे छान वाफ पण निघेल आणि खाली चिकटणार नाही ह्यामुळे. आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचे. आणि छान 15 ते 20 मिनिट आपल्याला लो फ्लेमवरती ह्याला छान शिजवून घ्यायचे. मध्ये 1-2 वेळा सारखं झाकण काढून हलवून परत ठेवायचे. असं मिक्स करून घ्यायचे. छान झालेलं आहे आता. मध्ये 2 वेळा कुकरचं झाकण काढून हलवलं होते. छान शिजवून घ्यायचं म्हणजे आपले पापड असे उलणार नाहीत. आणि जर तुमच्याकडे जाड बोर्डाचं भांडं नसेल तर तवा तापवायचा आणि त्यावरती आपलं भांडं लो फ्लेमवरती ठेवून द्यायचं 10-15 मिनिट. ह्याला आता मऊ करून घ्यायचे थोडंसं वाफ गेल्यानंतर. छान मिक्स करायचे पीठ. एक कॉटनचा ओला कपडा घेतलाय आणि त्यामध्ये आपल्याला ह्याला मऊ करून घ्यायचे म्हणजे हाताला चटके बसणार नाही. छान मिक्स करायचे.
तर चांगलं मऊ झालेलं आहे. ह्याच्या आता आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. ह्याच्या आपल्याला आपल्याला हव्या तशा आकारात गोळे बनवून घ्यायचे, छोटे मोठे. ह्याला छान झाकायचे म्हणजे कडक बनणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला गोळ्या बनवून घ्यायच्या, तेलाची पण गरज नाहीये. आणि ह्या एवढ्या पिठामध्ये आपल्या 50 ते 60 पापड होतात. आणि वर्षभर छान टिकतात. तर अर्ध्या पिठाच्या गोळ्या बनवून घेतल्यात आणि अर्ध्या झाकून ठेवायचे ओल्या कपड्याने आपल्याला छान चांगलं. चला आता पापड बनवायला घ्यायचे. हे थोडंसं पीठ ठेवलं होतं मी, तुम्हाला हे असे लाटून पण जमतात. छान असं पातळ लाटून घ्यायचे. हे पोह्यांचं पीठ ठेवलेलं आहे मी, ते लावायचं. तर हे अशा पद्धतीने तुम्ही लाटून पण घेऊ शकता किंवा एक आपलं पॉलिथिन असते ते एक खाली ठेवायचं, मध्ये गोळी ठेवायची आणि वरून दुसरं एक पॉलिथिन घ्यायचे, त्यांनी पण झटपट बनतात.
अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. हे थोडंसं चिरटले, दुसरं त्याचा व्यवस्थित गोळी करून बनवून घेतली आणि आता अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. पाहू शकता मस्त होती अशी, छान पातळ लाटता येते. काढून घ्यायचे आणि हे असे टाकून घ्यायची. कडेने थोडंसं हात फिरवून घ्यायचा म्हणजे ते चिकटल्या जात नाही. खाली पॉलिथिनचा कागद टाकलेला आहे. तर असे. आणि आता तिसरी पद्धत दाखवणार आहे, ते आपलं पुरे प्रेस करायचे जे मशीन असतं त्यामध्ये बनवणार आहे. त्यामध्ये एकदम पटपट बनतात आणि पातळ पण होतात. पाहायचे एकदा पातळ झाले की नाही तर परत एकदा प्रेस करायचे. पाहू शकता किती झटपट बनली. तुमच्याकडे मशीन नसेल तर असे लाटून पण बनवू शकता किंवा मशीन असेल तर मग प्रश्नच नाही, एकदम झटपट बनतात अशा मशीनने. पण ह्या मशीनला पण एक खाली आणि वरतून पॉलिथिनचा पेपर घ्यायचा, नाहीतर ते चिकटतात. अशा पद्धतीने हे एकदम पातळ करून घ्यायचेत आपल्याला. आणि मी फॅनच्या हवेखाली सुकवलंय आणि मग दुसऱ्या दिवशी उन्हात घातले. सुकतात ह्या फॅनच्या हवेखाली पण, पाहू शकता. घरातच फॅनच्या हवेखाली सुकवले आणि एक दिवशी उन्हामध्ये सुकवले तर त्या 2 दिवसामध्ये एकदम परफेक्ट वाळलेले.
मस्त हे 60 पापड झालेले आहेत. तर हे असे दुसऱ्या दिवशी मस्त वाळलेले आहेत. आता मी तळून दाखवते. खूप छान झालेले आहेत. तेल ठेवले तापायला, त्यामध्ये एक छोटासा तुकडा टाकून बघायचा आहे. तेल छान तापलेले आहे. मस्त फुलते, पाहू शकता. मस्त तिप्पट फुललेली. बिलकुल तेलकट होत नाहीत आणि पापड बनवताना सुद्धा बिलकुल तेल नाही लागत त्याला, बिना तेलाचे बनवलेले आहे जवळजवळ. मस्त. खूप छान फुलतायत. मस्त झालंय. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठल्या प्रकारचे पापड बनवता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मस्त झालेले आहेत, पाहू शकता, खूपच छान. तर एकदा नक्की बनवून पहा आणि कशा झाल्यात ह्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अजून कुठले पापड माझ्याकडून तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. वा, मस्त झालेले आहेत, पाहू शकता. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा.